आणि आम्ही पिल्लू बघा आमची मागावर मागावर हेअरस्टाईल दाखव बघा, किती क्यूट अशी हेअरस्टाईल केलेली आहे माझी पिल्लू. आणि आम्ही आता जातोय मंदिराला, इकडेच आहे जवळ, तर चालतच जायचं आहे बिना चपलीचं. तर मी आणि पिल्लू दोघंजण घेऊन जातोय नैवेद्य वगैरे सगळं. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर मी सकाळी उठून कामाला जाऊन आलेले आहे आणि आता वाजलेले दुपारचे दोन. अजून माझं नैवेद्य नाही झालेलं आहे, पूजा नाही झालेलं आहे, काहीच नाही झालेलं आहे अजून. काम अजून पूर्णच स्वयंपाक चालू आहे. तर आई आणि मी दोघंजण मिळून करतोय. भात घातला, त्याच्यात मिक्सरमधनं पुरण वाटतो आणि इकडे कटाची आमटी तयार, इकडे कटाची आमटी तयार आहे आणि वांगे चिरले, तर वांग्याची भाजी टाकते, भात लावलेला आहे, खाली पुरण वाटलं जातोय, कणिक मळायची आहे, अजून भरपूर कामं आहेत. नैवेद्याचं काही पण झालेलं नाही आहे. तर आता पहिलं आधी नैवेद्याचं सगळं करून घेते, मग त्याच्यानंतर मी पूजेला जाईन. अजून मला तयार पण व्हायचं आहे, साडी घालायचं, अजून काहीच माझं झालेलं नाही आहे. पिलूला शाळेतनं पण आणायला जायचं आहे पावणे तीन वाजता, आता वाजलेले दोन, अजून पंचेचाळीस मिनिट आहेत माझ्याकडं. मी जाऊन त्याला आणते, त्याच्यानंतर मग आंघोळ करून मग सगळ्या पूजाला सुरू करते तयारी. फायनली तुम्ही बघू शकता मी साडी घातलेली आहे आणि माझं फायनल लुक असा आहे.
मम्मी घालतच फॅशन करायला लागली.
ही पंचमीची साडी आहे. थोडं समोरचं सेटिंग व्यवस्थित नाही आलं आहे, पण आता उशीर होतोय मला पूजा करायला खूप, तर त्याच्यामुळं मी फटाफट निघते आता.
घाल म्हणलं तर घालत नाही.
तर चला तुम्हाला पण दाखवते मी नागोबाची पूजा कशी करतो. चला तर आता चालत जातोय आम्ही. म्हणजे आम्ही मंदिरमध्ये आलेलो आहे आता, तिथे पूजा करतोय आम्ही. बामून थोडं बामून देणार नीट दाखव, वर वर कर,
पडलंच ते.
पकडे असं पकडते.
तू बी काय.
हे आता असं करायचं.
पकड. ते खोल, खोलून लाव, घाल तिकडे नागोबाला.
समोर ठेवू का असं त्याच्या गळ्यात घालू?
हां घाल, गळ्यात घाल. घाल.
फक्त एवढं पर्यंत नाही पोचत.
घाल असंच, असं घालून टाक. पाय पड. समोरच ठेव, समोर लाव, समोर. हां लाव तिथे, हां लाव. हां थोडा हात काढ, वर पकड.
हेच हाताने ना मम्मी, हे हाताने पकडायचं.
हां राईट आहे. भिजव, भिजवते, भिजव पहिला ते. हां ओवाळ.
मला मला संपलं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आता बाहेरची पूजा झाली, आता घरातली आमच्या देव देवाची पूजा चालू आहे.
तर आता सासऱ्यांना पण आमच्या हार घातलेला आहे आणि नैवेद्य धरायचं आहे. नैवेद्याचं ताट पण रेडी आहे देवाचं. आमच्या ताट पण लावून देते आता. सासूबाई बनवतात गरम गरम पुरणपोळी.
त्या म्हणलं.
ही होरणा कुचकत आहे,
हा.
होरणा कुचकत आहे. तर हे होय देवाचं नैवेद्य आमचं. आ, बापरे, दिवा पलटी झाला. हम्म. कापड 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 कापड. वैभवलक्ष्मीची पूजा पण झालेली आहे माझ्या घरात. तर हे बघू शकता तुम्ही, इथे मी पूजा मांडलेली आहे वैभवलक्ष्मीची. आणि आता माझी नणंदबाई येते जेवायला, तर गरम गरम भजी बनवतीये हे बघा, आणि गरम गरम पोळ्या म्हणजे चपाती. तर फटाफट बनवून घेतोय, बाकी सगळं गरम झालेलं आहे. आता गरम गरम भजी सोडते आणि पोळ्या बनवून घेतो, मग आम्ही सगळे जेवायला बसतो. तर ब्लॉग कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये कळवा. कुणी कुणी नागपंचमीची पूजा केलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.